Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
चंद्रपूरमध्ये शैक्षणिक आढावा बैठक शिक्षणमंत्री भुसे यांच्या हस्ते प्रगतीला चालना. जिल्ह्यातील शालेय शिक्षणाच्या गुणवत्तेत सुधारणा घडवण्यासाठी जिल्हा परिषद चंद्रपूरने शैक्षणिक गुणवत्ता आढावा बैठकीचं आयोजन केलं. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली. बैठकीत निकाल, डिजिटल शिक्षण, शिक्षकांची कार्यपद्धती व शाळांतील अडचणींचा सखोल आढावा घेण्यात आला. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या अडचणींची दखल घेत मंत्री महोदयांनी तातडीचे उपाय करण्याचे आश्वासन दिले. यावेळी एका महिला शिक्षिकेने प्लास्टिकमुक्त पर्यावरणपूरक रोपटे भेट देत पर्यावरणप्रेमी उपक्रम सादर केला, ज्यांचे मंत्री भुसे यांनी कौतुक केले. दौऱ्यात आगळी व चिंचपल्ली शाळांना भेटी देताना भुसे यांनी चिंचपल्लीत कोंब निघालेली मटकी चवीनं खाल्ली व शाळेची प्रशंसा केली. आमदार किशोर जोरगेवार यांनी आयडॉल शिक्षक घडवून महाराष्ट्रात एक्सपोर्ट करू अशी ठाम घोषणा करत जिल्ह्याच्या क्षमतेवर विश्वास व्यक्त
तर त्याला दोन तीन लोकच आठवण करतात, आठवण ठेवतो. तो म्हणजे आपले पालक, आईवडील, दुसरा शिक्षक आणि डॉक्टर. आणि सगळ्यात मोठं जीवनामध्ये योगदान असणारे तुमच्याकडे हे काम आलेलं आहे. आणि आज जेव्हा आयडॉल शिक्षकांच्या जे मनोगत मी ऐकून घेतलं, त्यावरून असे अनेक कल्पना, नवीन कल्पना, ज्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एकदा जर शाळेच्या शिक्षणाची जर रुची वाढली तर तो निश्चितपणे पुढे जाऊ शकतो, हे सुद्धा या ठिकाणी सांगितलं पाहिजे. मी मंत्री महोदयांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि सर्व शिक्षकांनी नवनवीन जे उपक्रम आहे ते राबवावे. आणि या ठिकाणचे एक आपलं नेहमीसाठी चांगलं एक राहिलं की या ठिकाणी अधिकारी जे आलेले आहेत ते अधिकारी चांगले अधिकारी नेहमी मिळालेले आहे. आणि कदाचित पुढच्या काळामध्ये या जिल्ह्यातल्या आम्हा लोकप्रतिनिधींना बाकी लोक म्हटलं पाहिजे की आयडॉल शिक्षकांची जी बँक आहे, शाळा आहे, ती चंद्रपूरमध्ये सर्वात जास्त आहे. काय आयडॉल शिक्षक आमच्याकडे पाठवा, एवढे आयडॉल शिक्षक आपल्या या ठिकाणी निर्माण करा.
Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.